2019ला ठाकरेंच्या मनामध्ये बेईमानी आली. मुख्यमंत्री होण्यासाठी ते मवियामध्ये गेले, त्यामुळे आता ठाकरेंना सहकार्याची भावना मनात राहिलेली नाही, असा घणाघात त्यांनी केलेला आहे, मुनगंटीवारांनी केला आहे.
खरं तर तेही आमचे मित्र होते, माजी मित्र होते, पण 24 ऑक्टोबर 2019ला मनात बेईमानी आली. आम्ही सोबत 161 विधानसभा जिंकल्या होत्या आणि कारण नसताना मुख्यमंत्री होण्याच्या मोहापोटी आज त्यांना महाविकास आघाडीत जावं लागलं. स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट Balasaheb Thackeray यांचा जो देशभक्तीचा विचार होता त्याला पाठ दाखवावी लागली. खरं तर अशी वेळ कोणावरही येऊ नये, त्यांच्याबद्दल आम्हाला निश्चितच सहानुभूती आहे, पण आता आमच्या मनात त्यांना सहकार्य करावं ही भावना राहिलेली नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.